बोल मेरे भाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
माता रमाबाई आंबेडकर नगर येथे परभणीमध्ये झालेल्या संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कडक कारवाई व्हावी याकरिता घाटकोपर माता रमाबाई आंबेडकर नगरातील सर्वपक्षीय भीमसैनिकांनी एक्सप्रेस हायवे बंद करण्यासाठी जात असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंतनगर पोलीस स्टेशन यांनी सर्व भीमसैनिकांना अटक केली.
परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर संविधान शिल्पाची एका समाजकंटकाने नासधूस केली व ते तो तोडण्यात आलं. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही माता रमाबाई आंबेडकर नगर, घाटकोपर पूर्व या ठिकाणी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी व भीमसैनिकांनी आंदोलन केले व पोलिसांनी आम्हाला अटक केली. मी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करेन की एकीकडे संविधान बचाव ही चळवळ सुरू असताना दुसरीकडे संविधानाची नासधूस करण्यात येते, हे अतिशय निंदनीय असून ह्या देशामध्ये भारताची लोकशाही धोक्यात नाहीये. ह्या देशामध्ये ईव्हीएमची चळवळ सुरू असताना कुठेतरी संविधानाला गालबोट लागेल अशी ही घटना परभणीची झालेली आहे. मी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री साहेब आपणाला हात जोडून विनंती करतो की तात्काळ कठोर शासन हे कृत्य ज्या कोणी समाजकंटकाने केलेलं आहे, याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे हा शोधून काढून तुम्ही तात्काळ कारवाई कराल अशी मी तमाम भीमसैनिकांच्या वतीने आपणाला विनंती करतो.
बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.